नमस्कार मित्रांनो, राम राम सगळ्यांना. सिंगल पर्सन चॅनल होता आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे बरं का मित्रांनो. आज आपण चाललो आहे वाडीवराच्या अलीकडं आणि सांजेगावच्या तिथं बरं का एक असं धरण आहे कावनई म्हणून, जे नाशिक शहरापासून आहे ना अठरा किलोमीटरवरती बरं का त्या धरणावर आपण चाललो आहे. खूप सुंदर असा रस्ता आहे आणि खूप असं वातावरण सुंदर झालं बरं का. निसर्गाने एकदम पाऊस पडून गेला मित्रांनो, त्याच्यामुळे सगळी का आता हिरवेगार पाना चारा वगैरे उगलेला आहे नाही का. आणि आपण चाललो मोटरसायकल, आपण ऑर्डर घेऊन येत राहतो बरं का मित्रांनो, म्हणजे असं छोटं मोठं पार्सलचं पण काम करतो आपण नाही का. मग ते घेऊन आपण या रस्त्यानं आलो होतो. बघा सुंदर असा डोंगर वगैरे, तिथं नंबर प्लेटवर काहीतरी नाव होतं. आणि ह्या डोंगराच्या कड्याला आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हे ना फार्म हाऊस काय म्हणतो आपण, वायनरी शॉप आहे बरं का मित्रांनो एक असं, म्हणजे हॉटेल्स मॉटेल्स म्हणतो ना आपण. इथं लोक म्हणजे बाहेरच्या देशातले लोक, बाहेर बाहेरच्या राज्यातले लोक किंवा मुंबईचे काही फिल्म स्टार वगैरे या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणाला ना भेट देत असतात. चला जाऊया आता पुढच्या साईडला. मित्रांनो केवढा मोठा डोंगर आहे पहा. आणि चारा आता थोडासा थोड्या थोड्या प्रमाणात आता पाऊस झाला, पहिलाच पाऊस झाला ना, त्याच्यामुळं असं वातावरण झालंय. आणि सायंकाळच्या साडेपाचच्या दरम्यान आपण या रस्त्यानं चाललोय बघा. बऱ्याच पक्ष्यांचा असा आवाज येत होता बरं का याच्यामध्ये. आणि आपण मोटरसायकलवरती प्रवास करत करत या ठिकाणी आलोय. पुढे जाऊन आपल्याला पार्सल द्यायचं आहे. काय मित्रांनो ते मंडप वगैरेचं डेकोरेशनचं मटेरियल असतं छोटं मोठं की नाही का, आपण डिकीत बसेल एवढं मटेरियल घेतलं आता. आणि आपण या गावातून चाललोय. आता हा मुंबईचा कोकण किनारपट्टीच समजायची, थोडासा डोंगराळ भाग आहे मित्रांनो. बरेच आदिवासी पाडे वाडा असं ठिकाणी या ठिकाणी धरण पहा मित्रांनो, हे कावणाईचं धरण आहे. धरण आपल्याला दाखवायचं होतं बघा. इकडे पालेभाज्या पण आहे, कारण धरण जवळ असल्यामुळे मग पाण्याचा साठा वगैरे राहतो ना. सुंदर असं दृश्य दाखवायचं होतं मित्रांनो आपल्याला हे डोंगराचं, एकदम अफाट असा हे कावनाईचं धरण आहे मित्रांनो. बरेच लोक पर्यटक इथं येत असतात बरं का या ठिकाणाला भेट देण्यासाठी. खूप सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी, बाबळीचे झाडं वगैरे असे रानावानातून आपल्याला हा प्रवास करावा लागू राहिला. छोटासा रोड आहे मित्रांनो, डांबरी रोड आहे. त्या रोडनं आपण ही वीटभट्टीवरून मित्रांनो पो तो माणूस पण पोलाव कसा चढलाय, म्हणजे वायरमॅन वगैरे असेल तर काय आता हे दोन तीन दिवस अवकाळी पाऊस पडले ना, त्याच्यामुळे असं वातावरण झालंय. आणि पाणी पण मित्रांनो अजून काय भरलेलं नाही मित्रांनो धरण, कारण धरण भरल्यानंतर एकदम रस्त्याच्या काठोकाठ पाणी राहतं बरं का. जर कधी तुम्हाला भेट द्यायची झाली ना या ठिकाणाला अवश्य भेट द्या. दोन वीटभट्ट्या वगैरे पहा. आणि हा समोरचा जो डोंगर दिसत होता मित्रांनो तो त्र्यंबकेश्वरचा डोंगर आहे बरं का.
आणि इकडं आपला समोरच्या साईडला द्राक्ष बाग वगैरे, ज्या कंपनीत आपण आलो होतो तिथं पुढच्या साईडला आहे ती ती पास करून आता आपण आहे ना दुसऱ्या दिशेनं चाललोय बरं का, दुसरी ऑर्डर घेऊन. बरेच पक्षी वगैरे पाहायला भेटले इकडे. मोर खूप आहे मित्रांनो, कारण हे फार्म हाऊस हॉटेल्स म्हणतो आपण नाही का, ते हॉटेल्सचा प्रकार आहे असा. हे बघा एकदम सुंदर असं डेकोरेशन इकडं समुद्राच्या किनारी. छोटंसं रडार पण आहे, म्हणजे ते जहाज वगैरे बोटी वगैरे त्या त्या धरणामध्ये फिरत असतील किंवा बरेच पर्यटक इथं कावनाईचं धरण बघण्यासाठी येत नाही का. आणि हा समोरचा डोंगर आहे तो त्र्यंबकेश्वराचा ब्रह्मगिरीचा डोंगर आहे मित्रांनो. म्हणजे आपण या साईडने जर अजून थोडं पुढे गेलो तर त्र्यंबकेश्वरला जाऊ शकतो आपण. हा शॉर्टकट आहे एक, म्हणजे तुम्ही अंजनेरीच्या पहिल्या गावापासून जावं लागतं, म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरपासून दोन किलोमीटरवरती अंतर राहतं. चला अजून भरपूर मोठा प्रवास करायचा आहे, आपला प्रवास चालूच राहणार आहे. तर मित्रांनो या इकडं आल्यानंतर असं वातावरण पाहून तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा बरं का. खूप असं सुंदर असं वातावरण होतं म्हणून आम्ही हा व्हिडिओ काढला थोडासा. आणि सगळं जेवढं दृश्य निसर्गाचं अनमोल दृश्य आम्हाला ज्या मोबाईलमध्ये कसं टिपता येईल त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलंय. आपल्या चॅनलला लाईक नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब करत चला. हे बघा खूप असं पाणी वाढत वाढत चाललंय ते आता. आता पावसाळा चालू झाला त्याच्यामुळं असं दृश्य हिरवागार डोंगर वगैरे. आणि मित्रांनो काही दिवसांनी आपण पुन्हा सप्तशृंगी गडावर जाणार आहे बरं का. आता आपल्याला हे अवकाळी पावसामुळे आहे ना तर इकडं आपल्याला कळसुबाईला काही जाता येऊ नाही राहिलं, कारण तिथं वरती प परवानगी देऊ नाही राहिलं वरती जायची, कारण पाऊस कधी येतो नाही का.
अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये सुंदर अशा या सह्याद्री लॉजमध्ये आपण सर्वजण टोकाचे आहोत. आलेल्या सर्व पाहुण्यांचं आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करीत आहोत. सुंदर एक
मित्रांनो मस्त फटाके वाजू राहिले बरं का. भरपूर वेळापासून फटाके वाजताय, अर्धा तासापासून फटाके चालू आहे. एकदम जबरदस्त अशी रोषणाई बा. शेजारी लॉन्च आहे आपल्यावाल्या, त्याच्यामुळे ते फटाक्याची रोषणाई आणि ड्रोन वगैरे खूप जबरदस्त अशी रोषणाई चालू बा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे फटाक्याची रोषणाई चालूच राहणार मित्रांनो, बऱ्याच वेळापासून असे फटाके चालू आहे. आपल्या मंदिराच्या समोरच रोषणाई चालू आहे ती. सुंदर असं दृश्य आहे. बरं झालं आज पाऊस नाही. इकडं चांदण्या वगैरे, इकडं चंद्र आणि इकडे फटाक्यांची रोषणाई चालू आहे बा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो आपण आता चालत चालत दुसरी ऑर्डर घेऊन आपण दारणा नदीवर आलो बरं का. आणि दारणा नदीवर आहे ना चार पाच बोटी मोठमोठाल्या होत्या. मोठमोठ्याल्यांचं बो बोटींचं दृश्य पाहून आहे ना आम्हाला असं वाटलं <clears throat> का असं वातावरण आपल्या मित्रासाठी दाखवणं, अथांग असं समुद्रासारखं वातावरण. बघा मित्रांनो किती दूरपर्यंत पाणी, एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथं पाणी. बघा खूप असं सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. हिरवगार पाणी, असं चमकतं पाणी आणि एकदम पारदर्शक आरशासारखं चमक असणार पाणी बरं काही. आणि हा हे जे धरण वरचं पाणी आहे हे सिन्नर हवेच्या अलीकडं, म्हणजे आपण टाकेदला जाताना घोटीवरून जे धरण आहे ही दारणा नदी मित्रांनो खूप अशी खोली. इकडं समोरच्या साईडला मित्रांनो काहीतरी होतं बरं का, म्हणजे एखादा पशु पक्षी वगैरे काहीतरी असेल तिथं त्या झाडाच्या खाली, कारण अडचणीच खूप आहे ना. बघा किती अडचणी त्याच्या खाली. सातशे मीटरचं अंतर असलेला हा दारणा नदीचं धरण या दाखवण्याचा थोडासा छोटासा आमचा अनमोल प्रयत्न कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे वीदगाव स्टेशन म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. बघा मित्रांनो हे दोघं पा कसे बसले बा, बैठकीच बसले बरं का मित्रांनो हे दोघांची म्हाताऱ्यांची. या त्या म्हाताऱ्यांना काय करावं आता काही कळेना मला तर. या असे म्हातारे ना येऊन कुठंतरी म्हणजे निसर्गाचा जो अनमोल असा ठेवा आहे तो त्याचा भंग करण्याचा प्रयत्न करतात असे माणसं. हे आता तवळी राम काय म्हणते त्याला, तवळी राम का तवळी तळीराम, तळीराम आहे कमीच नाही मित्रांनो. हा माणूस पा कसा पोत पोत आला इकडं. तर एवढ्या दूरपर्यंत आपला काय कॅमेरा जाऊ शकत नाही मित्रांनो, जेवढं आम्हाला टिपता येईल. बरेच इकडं लोक धुणं वगैरे धुईत होते आणि इथं एक महादेवाचं मंदिर होतं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. चला, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितला एक लाईक ठोकून जा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद सगळ्यांना. राम राम, जय महाराष्ट्र.